36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिद्धेश्वर महादेव मंदिरात अभिषेक करण्यासाठी भाविकांनी 21,000 पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी बोदवड शहरातील भाविकांनी भक्तांनी आपल्या मायबोली रानातील मातीपासून भाविक भक्तांनी 11,000 पार्थिव शिवलिंगांचा संकल्प केला. त्यानुसार 700 महिला पुरुषमधून तृतीयपंथी भाविकांनी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत महाआरती ग्रुप आणि नरसिंह या मित्रमंडळाने यासाठी परिश्रम घेतलाय. पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी सर्व साहित्य माती टाकून एकजीव करण्यात आली, त्यापासून तयार करण्यात आले. पार्थिव शिवलिंग सजवण्यासाठी लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा आणि केसरी असे 5 रंगांचे 15 किलो तांदूळ वापरले गेले. बोदवड शहरातील भाविकांनी रात्रभर जागून पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी लागणारी माती तयार केली आहे. बोदवड येथे सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये मातीचा वापर करून पार्थिव शिवलिंगाची स्थापना केली. यामध्ये प्रसिद्ध सिद्धेश्वर महादेव मंदिराचे पुजारी पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी एकूण 11 क्विंटल मातीमध्ये प्रत्येकी 1.25 किलो याप्रमाणे दूध, दही, साखर, तूप मिसळण्यात आले. यानंतर 11 पवित्र नैवेद्यांची जल आणि काळी, लाल, पांढरी व पिवळा गेरू अशी 5 प्रकारची माती, प्रत्येकी 1 किलो चंदन पावडर, 1 किलो अबीर गुलाब जेजुरीचा भंडारा आणि 1 लिटर गुलाबजल, 250 ग्रॅम अत्तर या सर्व पार्थिव शिवलिंगाची पूजन, अभिषेक, महाआरतीसाठी मंदिराचे पुजारी किशोर गुरव, अक्षय महाराज, चारुदत्त महाराज, उमेश गुरव आणि सिद्धेश्वर महाराज मंदिर ग्रुप आणि नरसिंह मित्रमंडळ यांनी सहकार्य केले. प्रसिद्ध सिद्धेश्वर महाराज मंदिरामध्ये सोमवारी सायंकाळी 5 वाजता यजमानांच्या जोडप्यांच्या हस्ते पार्थिव शिवलिंगाचे पूजन, अभिषेक आणि महाआरती करण्यात आली आहे. पार्थिव शिवलिंगाचे चांगदेव येथील तापी पूर्णा संगमावर विसर्जन करण्यात येईल असं सिद्धेश्वर महाराज मंदिरातील पुजारी यांनी सांगितलंय. यावेळी येथील पूजा बाळू राऊत यांच्या हस्ते महाआरती पूजा करून फराळ वाटप करण्यात आले. बोदवड सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. न्यूज 10 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, बोदवड.